गिरणा नदी पात्रात अवैधरित्या वाळू उपसा करणाऱ्यांवर ग्रामीण पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. 19 मार्च रोजी रात्री उशिरा विभागीय गस्ती दरम्यान पिंपळगाव पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी अपराजिता अग्निहोत्री यांना मिळालेल्या गुप्त बातमीदारामार्फत अभोणा पोलीस ठाणे हद्दीतील कळमये, तालुका कळवण गावाच्या शिवारात गिरणा नदी पात्रात अवैधरित्या वाळू उपसा होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार विक्रम देशमाने, पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण, आदित्य मिरखेलकर, अप्पर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण यांच्या मार्गदर्शन सूचनेप्रमाणे अपराजिता अग्निहोत्री तसेच ओझर पोलीस ठाण्याच्या प्रभारी अधिकारी अद्विता शिंदे यांच्यासोबत पोलीस पथक यांनी कळमथे गावातील शिवारात गिरणा नदी पात्राजवळ जाऊन अभोणा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिंदे त्याचबरोबर अंमलदार या ठिकाणी दाखल झाले. या ठिकाणी काही इसम जेसीबीच्या सहाय्याने वाळू उपसा करून ट्रॅक्टरमध्ये वाळू भरताना दिसले. पोलीस पथकाने शिताफीने जेसीबी चालक, ट्रॅक्टर चालक यांना वाहनासह ताब्यात घेतले. यावेळी त्यांच्याकडे रॉयल्टी व परवानगीची तपासणी केली असता या ठिकाणी अवैधरित्या वाळू उपसा होत असल्याचं पोलीस तपासात समोर आले. या कारवाईमध्ये एकूण 40,68,000 रुपये किमतीचा मुद्देमाल पथकाने हस्तगत केलाय. यामध्ये 4 इसमांनाही ताब्यात घेण्यात आले. ताब्यात घेण्यात आलेल्या वाहनांची चौकशी केली असता सदर वाहनाचे मालक हे विनोद नारायण शिरसाट, राहणार कळमथे, तालुका कळवण असल्याची माहिती समोर आली. अपराजिता अग्निहोत्री, अद्विता शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पिंपळगाव पोलीस ठाण्याकडील योगेश हेंबाडे, विकास वाळुंज, नितीन गाढवे, गोकुळ खैरनार, एकनाथ हळदे, ओझर पोलीस ठाण्याकडील पोलीस हवालदार गोरख सवस्कर, पोलीस कॉन्स्टेबल राजेंद्र डंबाळे, भूषण काकळीज, संदीप निकम, ओमकार तुंगार यांनी महत्त्वपूर्ण कामगिरी बजावली. या इसमांविरुद्ध अभोणा पोलीस ठाणे हद्दीत गुन्हा नोंदविण्यात आला असून पुढील तपास अभोणा पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक चौधरी करीत आहेत. Star 24 Fast News साठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.